सपोर्ट करण्याच्या मागे एक असा विषय आहे की तुमचं जेवण, तुमची जी पद्धत आहे अ, लोकांना जेवण द्यायची किंवा सर्व अ, बनवून द्यायची, ती सर्वात बेस्ट आहे.
हां. हां. हं. हां. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज ना आम्हाला ऑर्डर किती आले स्नेहा? चार आलेत ना.
चार आले.
तर बघा, एक सीवूडची आहे, एक घनसोलीची आहे, पण नेरूलला पिकअप करायला येणार आहेत, एक मानखुर्दची आहे आणि पनवेलची आहे.
हां.
तर सर्वात पहिले ना आम्हाला नेरूलवाली म्हणजे जी घनसोलीची आहे ना ऑर्डर, ती आम्हाला कंप्लीट करायची आहे. तर ताईने आपल्याला काय काय ऑर्डर दिली? चिंबोरी मसाला ना,
चिंबोरी मसाला आणि एक किलो मटन, mutton curry.
एक kilo mutton, Mutton curry. तर ह्याच दोन रेसिपी सर्वात पहिले बनवणार आहे स्नेहा, कारण ह्या आपल्याला साडे अकरा वाजेपर्यंत घेऊन जायचं आहे.
द्यायचं हां.
आणि मी गेलो होतो सकाळी लवकर मार्केटला मासली आणायला, तर मार्केटची मासली घेऊन आलो आहे, आंघोळ नाही झाली. तर आता पहिले मी मासली साफ करतो, मासली साफ करून झाल्यावरती आंघोळ करेन. तर हे बघा, मार्केटमधनं आल्या आल्या ना पहिले मी चिंबोऱ्या साफ करून घेतल्या, अंड्यांच्या चिंबोऱ्या बोलतात हां, आणि साईज हीच असतं अंड्यांची चिंबोऱ्यांची, एकच साईज. तर मस्तपैकी साफ करून घेतलेलं आहे. आणि शिंगरे साईडला ठेवले आहेत, नांग्या साईडला ठेवल्या आहेत, नांग्यांचा पाणी रस्सा काढणार आहे स्नेहा मिक्सरमध्ये. आणि हे बघा, आज आपल्याला ऑर्डर आलेली आहे मड स्कीपर, याला आपण निवट्या बोलतो. तर निवट्या फ्राय जर कधी ट्राय नसेल केला ना तर नक्की ट्राय करा. बघा जिवंत आणल्यात मस्तपैकी मार्केटमधनं, उडतात. अरे अरे हे बघा कसं दिसते बघा, मड स्कीपर याला बोलतात इंग्लिशमध्ये, आणि आपल्या भाषेमध्ये आगरी कोलीमध्ये निवट्या बोलतात त्यांना. तर चला आता मस्तपैकी आता निवट्या पण साफ करून घेतो. तर हे बघा, इथे मी आता निवट्या साफ केल्यात. इथे सुरमई बघताय आणि इथे तुम्ही बघताय चिंबोरीचा कालवण, आणि या साईडला बघताय तुम्ही मटण. तर हे बघा, स्नेहा आता इथे निवट्या मॅरिनेशन करण्यासाठी ठेवते. आणि हे बघा इथे सुरमई, सुरमईची साईज बघा. आणि इथे तुम्ही चिंबोरीचं कालवण बघताय, अच्छा सॉरी चिंबोरी मसाला बघताय.
चिंबोरी मसाला आहे.
आणि बघा इकडे मटण लजीज. तर आता मटण पण झालंय, चिंबोरी मसाला पण झालाय. तर ही ऑर्डर आपली कंप्लीट झालेली आहे. तर आता पटकन आम्ही हे पॅकिंग करतो आणि नेरूला देऊन येतोय ना.
आपण पहिली ऑर्डर द्यायला आलो आणि हा दादा आहे. काय नाव तुझं?
कौस्तुभ पाटील.
कौस्तुभ पाटील. तर ताईने मुलाला पाठवलेलं आहे. तर आता तुझी ऑर्डर दिली मी आणि घरी गेल्यावरती जेवण झालं ना तर एकदा फीडबॅक नक्की द्या कसं झालं ते.
हो हो, नक्की नक्की.
चल सावकाश जा.
हो हो.
चल बाय. तुला डिलिव्हरी देऊन आलो फूडची. आणि बघा इथे आता स्नेहा बनवते मड स्किपर निवटिया निवट्या फ्राय.
निवट्या.
आणि इथे तुम्ही बघताय सुरमई. आता दुसरी ऑर्डर द्यायला आलो. इथे आपल्या समोर आहे द्वारकाधीश साडी सेंटरचे मालक. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार नमस्कार, एकदम मस्त.
आणि आपली दुसरी ऑर्डर दादाने आपल्याजवळ ऑर्डर केलं होता. आणि दादा कसं म्हणजे टेस्ट कशी आहे ती नक्की फीडबॅक द्या.
धन्यवाद. नक्की नक्की, शंभर टक्के.
आणि ऑफर वगैरे काय आहे की नाही?
खूप ऑफर चालू आहेत आता, महोत्सव चालू आहे, साड्यांचा महोत्सव चालू आहे आपल्याकडे.
चालू आहे का? पब्लिक फुल आहे, काय गर्दी पण आहे भरपूर, नेहमी गर्दी असते. आणि आपण दोन व्हिडिओ दादांच्या शॉपच्या बनवलेले आहेत, तर नक्की एकदा फूड आपलं खाऊन झालं का नक्की सांगा.
हा, नक्की शंभर टक्के.
चला thank you.
धन्यवाद.
घरी आलोय आणि आता जस्ट ऑर्डर आली चिंबोऱ्यांची, भरलेल्या अंड्यांच्या चिंबोऱ्यांची. क्रॅब मसाला ना स्नेहा,
हो, आता आपला क्रॅब मसाला भरपूर हे झालाय ना फेमस.
फेमस झालाय. हे बघा अंड्यांच्या चिंबोऱ्या आहेत. तर आता चिंबोरी मस्तपैकी साफ करतोय, अंड्यांची चिंबोरी. हा पण पार्ट काढायचा आहे. आता मी काय करणार माहिती आहे का बघा, याला ना चिखल लागलेला आहे, याला ना मी हा ब्रश खास आम्ही ना चिंबोऱ्या घासासाठी घेतलेला आहे. तर याच्याने मस्तपैकी असं घासून एकदम क्लीन करून घेणार आहे. तर चला आता चिंबोऱ्या साफ झाल्यावरती बोलूया. हे बघा मसाला तयार झालेला आहे आणि आता स्नेहा चिंबोऱ्या टाकते. फायनली तुम्ही बघताय चिंबोरी मसाला झालेला आहे आणि मस्तपैकी कोथिंबीर टाकले आणि सुगंध अप्रतिम सुटलाय मित्रांनो, अप्रतिम.
मी आता घरी आलोय आणि स्नेहा काय बनवते? तर तर दादांची पटकन एक ऑर्डर आलेली आहे.
चिकन करी करते पहिले.
तर आपल्याला काय काय सांगितलंय बघा, कोलंबी फ्राय सांगितले, कोलंबी करी सांगितले, माकुल सांगितलंय आणि चिकन सांगितलंय ना.
आणि चिकन करी. हम्म.
तर मस्तपैकी चिकन आता बनवते स्नेहा आणि सुगंध अप्रतिम सुटलाय मसालेमधला, एकच नंबर.
हो.
आणि आता इथे स्नेहा माकुल मॅरिनेशन करते, इथे चिकन बनते. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे. खूप डिमांडिंग मसाला आहे हा मित्रांनो आपला, खूप चांगला रिस्पॉन्स देते तुम्ही सर्वजण, म्हणजे तुम्ही प्रेम करताय एवढं आमच्यावरती.
हो.
तर हे बघा मित्रांनो, इथे चिकन बनतंय आणि इथे माकुल बनवणार आहे आणि या साईडला कोलंबी फ्राय.
कोळंबी फ्राय करणार.
आणि हे बघा स्नेहा आता माकुल टाकते. माकुल रेसिपीला किती टाइम लागेल स्नेहा? दहा ते पंधरा मिनिटं.
दहा ते पंधरा मिनिटं करेक्ट. तुम्हाला पण माहिती पडलाय टायमिंग.
हा मग डेली बनवतोस आणि मी बघतोय ना.
<laughs>
आणि इकडे बघा कोलंबी फ्राय होते आणि इथे माकुल बनवते आणि इथे चिकन बनवते.
हो.
किती सिंपल काम झालंय ना, एक शेगडीवरती तीन रेसिपी, जबरदस्त.
हा ठीक. तीन रेसिपीज मग चार असते तर
चार झाले असते पण ते स्पेस आपल्याला तेवढा ये नसता, म्हणजे जागा नसते राहिली किचनमध्ये.
नाही बरोबर. इथे मग भांडी भिंडी झाले नसते ना आपले
हम्म. आणि हे बघा आता आम्ही ना डेली नारियल पाणी पितो, डेली एक एक नारियल पाणी पितो.
हेल्थसाठी.
तर हे बघा आता स्नेहाने मस्तपैकी माकुळला मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता झाकण देणार आहे आणि शिजवून घेणार. तर आता आपण ना टी पॉईंटला होतो आणि हे दादा आहेत आणि ताई, नमस्कार. तर दादा आणि ताई इथनं म्हणजे चेंबूर, आपल्या इथनं आलेत ना तुम्ही?
हो, चेंबूरवर. हो, येस येस.
चेंबूरवरनं अलिबागला जात होते. तर आपल्याला एक दिवस अगोदर ऑर्डर दिली आणि ही तुमची ऑर्डर.
धन्यवाद.
आणि thank you so much ताई दादा, तुम्ही आम्हाला म्हणजे तुम्ही आमच्याकडनं जे जेवण ऑर्डर केलात एक प्रकारे तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय आणि असंच तुमचा सपोर्ट आणि प्रेम राहू द्या.
धन्यवाद. येस, नक्की नक्की. शेवटी कसं आहे, सपोर्ट
आणि मसाला बी चांगला होता, आम्ही वापरला मसाला.
मसाला हा
सपोर्ट करण्याच्या मागे एक असा विषय आहे की तुमचं जेवण, तुमची जी पद्धत आहे लोकांना जेवण द्यायची किंवा सर्व बनवून द्यायची, ती सर्वात बेस्ट आहे.
हा हा हम्म हा
प्लस मेहनत करण्यामध्ये आणि कस्टमरला सॅटिस्फॅक्शन हो म्हणून तुम्ही या सर्व गोष्टी करतात.
हा हा
माझी मिसेस नेहमी तुमचा व्हिडिओ सतत बघत असते.
हा हा
मी तर एक पक्षाचा उपाध्यक्ष आहे, महाराष्ट्र राज्याचा बी जे पीचा उपाध्यक्ष आहे मी.
हा
मला तेवढा वेळ बी नसतो, पण आमचे कार्यकर्तासुद्धा तुमचा व्हिडिओ बघतात.
आणि आमचं सौभाग्य आहे की तुम्ही आमच्याकडनं जेवण घेतला.
नक्की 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 नक्की. जेवण अशी वस्तू आहे की आम्हाला जेवण भेटलं हे आमचं नशीब आहे आणि चांगलं स्वादिष्ट, आणि मला वाटतं स्नेहाच्या हाताने जेवण चांगलंच बनतं आणि अजून बी पुढं चांगलं बने, तुमची प्रगती होईल देवाचरणी आम्ही इच्छा प्र हे करतो.
हा thank you thank you so much. आणि
दोन मिनटं एक छोटीशी भेट आणलेली मी छोटीवालीसाठी वहिनीनी.
अच्छा तर सानूसाठी काहीतरी भेट पण आणलेला आहे.
हा,
आणि ताई तुम्ही जो मसाला घेतलेला आहे मसाल्याबद्दल काय बोलणार?
चांगला आहे मसाला एकदम एकदम.
चांगला आहे ना?
मला काय खोबरं वगैरे काहीच टाकलं नाही मी, तर आम्ही खोबरं वापरतो पण हा बिना
आवडला? हा हा खूप छान आहे मसाला.
ते
हा हा आणि हे बघा सानूसाठी बाबा बाई एवढा खाऊ.
खोबऱ्याचं बनवलं. हे सा हे हे सानूसाठी घेतलंय.
हे आमची आमची नात आहे ती.
अच्छा
मला
आमची बी नात आहे,
अच्छा
मला मला एक नात आहे, दोन नात आहे
आमची नात
हा हा
मला.
आहे.
ती आमची नात सारखी आहे म्हणून तिने खास करून ती मागवलं सुनबाईकडून, बोला मला तिला द्यायचं आहे.
हा हा
आणि कधी काय लागलं तर आपलं समजून नेहमी आम्हाला सहकार्य करा आणि तुम्हाला असंच सहकार्य राहील.
हो हो नक्की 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 दादा,
एक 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 वेळा चेंबूरला आल्यानंतर आमच्या सर्व लोकांशी भेट करून तुमचा मसालासुद्धा चांगला आहे ते सांग, तुम्ही वापरला,
नक्की नक्की नक्की. हा
सांगितलं सांगितलं.
सर्व लोकांना दिला.
thank you so much. आणि आज तुम्ही इथून जेवण घेतलात, नेक्स्ट टाइम डायरेक्ट आपल्या घरी यायचं
जी
हा
जेवायला, नक्की ना?
नक्की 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 नक्की.
हा नक्की.
धन्यवाद.
हा चला चला, thank you thank you so much.
okay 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 okay
आणि सावकाश आरामात जावा.
हा.
नक्की नक्की.
तुझ्यासाठी बघ काका आणि काकीनी काय काय गिफ्ट पाठवलेले आहेत.
Thank you काका काकी.
पहिले गिफ्ट तर बघ.
ये बघा, ये माझ्याकडे असं एक होता.
होता का?
मंच होता माझ्याकडे
बघ आणखीन आणखीन काय काय दिलंय, पूर्ण बॅग भरून दिली.
आणि एक बॉर्बन पण आहे घरी अजून पडलाय माझ्याकडे, पण मस्त आहे.
काय? हो
पण चहासोबत आता मी खायला खेळत.
चहामध्ये खाणार का?
हम्म.
खूप सारे असे म्हणजे बघू शकता तुम्ही किती काय काय. अरे बापरे,
याच्यामध्ये याच्यामध्ये अजून बाबा डेअरी मिल्क एवढा
बाबा
बापरे,
मोठा.
डेअरी मिल्क बघा किती मोठा.
डेंटिस्ट कडे जायला लागलं सानू तुझ्या आता.
आणखीन <laughs>
एवढे चॉकलेट खाल्ले तर.
ये तर माझा फेवरेट आहे.
फेवरेट आहे.
माझ्या पप्पा मसाला बनवायला जायचे ना, तिकडनं मी एक घ्यायची. टेस्टी, पण ये वाला वेगळा आहे
वेफर्स,
वेफर्स.
वेफर्स. आणि ये मिळला आम्हाला केक.
केक आहे ना?
खुश आहे ना तू?
हम्म.
एवढं सर्व सानू पण तुझ्यासाठी
ओ येस, मिळलं जे मिळलं हे माझं फेवरेट आहे.
अरे वा, खूप खुश झाले.
सगळं फेवरेट आहे तुझा.
जिम जॅम पण आहे मोठा.
जिम जॅम अरे बापरे, काय आहे? स्कूलसाठी आहे वाटते.
ओ
वा
पेन I think
पेन
pen
पप्पा साठी आहे.
पप्पासाठी आहे.
हा
पप्पा हे घ्या तुमचं मसाल्याचे ऑर्डर स्लिप. चलो.
लिहिण्यासाठी. Thank you, thank you so much दादा, खूप छान पेन आहेत.
आणि हे आणि हे गिफ्ट मध्ये काय?
हा, ओपन करून बघ.
ओपन कर.
पहिलं बोलायची मी का पप्पानेच गिफ्ट करते.
ओ, ड्राय फ्रूट परत चालू.
ओ तुझा फेवरेट.
वा, मागायची आणि आता आणलंय ना, आता देतात तरी माहिती यूज नाही करत, ड्रॉइंगच नाही काढत.
माझी मला किती वेळा मागत होती, मी काय आणून नाही दिली बघ, मागायची गरज पण नाही लागली ना.
आता काढणार ना सानू?
आता काढणार ना?
हा, पण एवढं मी पॅकेट कधीच नाही संपणार माझ्याकडून केक पाय,
अरे गप ना तू, किती खाते तू चॉकोपाय.
काय नाही संपत तर.
कारण की चॉको पाय माझा फेवरेट, कारण की त्याच्यात अंदर मार्शमेलो मिळते.
मार्शमेलो असतात ना. तर चला कंटिन्यू राहा मित्रांनो, आता जातो मी ऑर्डर द्यायला. मी आता घरी आलो आणि स्नेहाने बघा सर्व मासले आज साफ केली, स्क्वीड पण.
मी पहिल्यांदा केली स्क्वीड साफ ना.
आणि हे जेवायला बनवलंय का?
हा,
ऍक्च्युली मला ना लेट झाला, मला दीड तास लागला, दीड तास ट्रॅफिक मध्ये होतो, किती डोका दुखायला लागला माझा माहिती आहे का?
मग जेवले पण नाही ना त्याच्यात.
हा हे बघा मस्तपैकी स्नेहाने सुरमई फ्राय केली आणि हा काय पॉम्पलेट आहे का?
हा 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 मी खाल्लंय साठी आहे.
तू जेवलीस ना? आणि बघा आजच्या रेसिपीला हा कालवणसाठी आहे ना, आणि हा फ्रायसाठी आहे, आणि हा माकुल स्क्वीड, आणि अर्धा किलो चिकन आहे रेसिपीसाठी.
हा हा, स्क्वीड मसाला आणि चिकन.
तर एवढ्या आता स्नेहाला रेसिपी बनवायची आहेत ना, मला साडेसात वाजेपर्यंत मानखुर्दला घेऊन जायचं आहे ना.
मान खुर्दला ना.
हा तर चला आता सर्वात पहिले मी जेवून घेतो. तर की माझं आता जेवण झालं आहे आणि स्नेहा आता इथे कोलंबी करी बनवते ना.
चिकन बनवतो.
अच्छा चिकन बनवते.
हम्म.
एवढा भारी जेवलो ना का मला माहिती पण नाही स्नेहा काय बनवते, समजतच नाही. मस्त की स्नेहा लजीज मसाला टाकलेला आहे आणि मस्तपैकी घाटवते, म्हणजेच घाटणी मारते, जेणेकरून सर्व मसाले मिक्स झाले पाहिजे. तर हे बघा फायनली इथे कोलंबी झालेली आहे फ्राय आणि इथे माकुल झालेलं आहे मस्तपैकी. बघा किती छान वाटते. आणि इथे चिकन, तर तिन्ही पण रेसिपी झालेले आहेत. तर चला आता पॅकिंग करूया आणि ऑर्डर द्यायला मानखुर्दला जाऊया. स्नेहाने फायनली ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. आता माझं काम आहे, ही ऑर्डर आहे ना मला मानखुर्दला घेऊन जायचं आहे. तर चला कंटिन्यू राहा. या ताई आहेत, ताई नमस्कार.
नमस्ते.
तर ताईने आपल्याकडनं जेवण ऑर्डर केला होता, तर ही तुमची ऑर्डर.
Thank you.
आणि जेव्हा तुम्ही टेस्ट करणार ना तेव्हा एकदा फीडबॅक नक्की द्या. तुमचं नाव काय?
हा, नक्की.
मी नावच नाही विचारलं.
पूजा.
पूजा ताई आहेत आपल्यासमोर आणि या प्रणाली ताई आहेत.
प्रणाली.
तर नक्की एकदा टेस्ट केल्यावरती रिव्ह्यू द्या.
हा, Thank you.
Thank you.
हे हे त्यांच्या मुली.
कोणासाठी?
तुमच्यासाठी.
आमच्यासाठी.
हा, छोटासा हा.
Thank you, thank you so much ताई,
आणि लांब आला, इतक्या लांब आल्याबद्दल thank you. माझी छोटी मुलगी आहे ना, म्हणून पॉसिबल नाही झालं वाशीपर्यंत यायला.
thank you. अच्छा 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 अच्छा, चालेल.
हा
नेक्स्ट टाइम तुम्हाला कधी हवं असलं ना तर नक्की सांगा, मी येईन.
हा, ठीक आहे, thank you.
चला तर thank you, thank you so much, bye.
हा, okay, bye bye.
मित्रांनो, आता मी घरी आहे आणि मानखुर्दला जसं मी ऑर्डर दिली तसं डायरेक्टली मी घरी नाही आलो, तर मी एफ एम सी मार्केटला गेलो, कारण जे आपले पॅकिंगचे बॉक्स आहेत ना ते संपले होते, तर ते सर्व मी बॉक्स आणले.
ते संपलेले हो.
मी ॲक्च्युली शूट करणार होतो, तुमच्यासोबत शेअर करणार होतो, पण खूप अंधार झाला होता, तर व्हिडिओ कशी क्लिअर नाही येणार, त्याच्यामुळे मी ते शूट नाही केलं. तर आता सर्व मी पॅकिंगचं सामान आणलेलं आहे आणि आता जवळजवळ दोन तास झाले ना येऊन घरी, दोन तास झाले.
हा, दोन तास.
आम्ही मस्तपैकी जेवलो आणि आता बसलेलो. आणि हां, आपण मानखुर्दला गेलो होतो तर त्या पूजा ताई होते, तर ताई गिफ्ट दिलेला आहे.
बघूया. हा,
सानू ओपन करणार ना? सानू
नीट नीट लागेल हाताला.
काय असेल सानू?
माहिती नाही काय.
पप्पांसाठी काहीतरी वाटते ना.
पप्पांसाठी आहे.
माझ्यासाठी आहे.
बघू बघू बघू, दे मी ओपन करते. काय याच्यात?
काय?
वाव, गणपती बाप्पांचा आहे.
अरे वा, आमच्यासाठी मस्त.
किती सुंदर.
वाव, खूप छान, मस्त आवडलं सानू.
वाव, हे बघ किती सुंदर दिसते.
हम्म.
वाव, काय भारी वाटते ना बाप्पा.
काय आहे बघ, twenty four carat gold covering on natural काय पीपल लीफ.
काय
ट्वेंटी फोर कॅरेटचं हे केलेलं आहे त्याच्यावरती, gold covering on natural peepal leaf.
twenty four कॅरेटचा म्हणजे सोन्याचा.
हा, आणि नॅचरल लीफ आहे हा, म्हणजे नॅचरल आहे हा, ओरिजिनल जे आपण बोलणार.
अरे वा, नॅचरल लीफ. अरे वा, एवढा छान गिफ्ट दिलेला आहे.
कसला किती सुंदर. Thank you so much ताई, किती छान आहे ना गणपती बाप्पा, किती भारी.
नॅचरल म्हणजे आपल्या मोरया, खूप छान. दाखव ना एकदा आपल्या YouTube फॅमिलीला.
Thank you.
हे बघा, हम्म.
वाव, खूप क्यूट आहे ना. हे बघा, हे जे ताईने आपल्याला गिफ्ट दिलंय ते नॅचरल पीपल लीफनी बनलेलं आहे आणि मागे याचे दिलंय twenty four carat gold covering on natural peepal leaf. Wow, बघा ना काय सुंदर आहे.
खूप छान ना. म्हणजे
लाईफ मध्ये आम्हाला इतका सुंदर गिफ्ट पहिल्यांदा मिळालाय, बरोबर ना?
पहिल्यांदा मिळालं आणि आम्ही कधी विचार पण नव्हता केला.
खूप सुंदर.
खरंच खूप छान आहे ताई आणि thank you so much ताई. आणि आपल्याला जे आता यूट्यूब फॅमिली जी आपल्यासोबत जुडत चालली असते असते बघलं ना किती जीव लावतात मेन म्हणजे.
हा, खूप सुंदर. जीव लावतात. हो, बरोबर आहे. आम्ही कधीच इतका म्हणजे विचार नव्हता केला की आपल्याला कधीतरी पुढे जाऊन एवढी पण म्हणजे चांगली माणसं भेटतील की इतकं आपल्याला जीव लावणार, बरोबर?
हम्म. हा, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.